नमस्कार, माझं नाव श्रेया बुगडे. यंदाच्या BMM 2015 जे लॉस अँजलिस मध्ये झालं, त्यासाठी आम्ही पहिल्यांदा अमेरिकेत ही माझी ट्रिप आहे आणि सांगायला अतिशय आनंद वाटतोय की एका नवीन देशामध्ये, परक्या देशामध्ये येऊन अगदी भारतातच असल्याचं फिलिंग हे फक्त आणि फक्त BMMमुळे मिळालं आहे. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर परफॉर्म इथे येऊन करण्याची एक उत्सुकता होतीच डेफिनेटली, कारण का आपलेच नातेवाईक सातसमुद्रापार आहेत आणि त्यांना भेटायची इच्छा होतीच. त्यांचं प्रेम अदरवाईज फेसबुक आणि इंटरनेटवरनं मिळत असतं, पण प्रत्यक्ष त्यांचे आशीर्वाद मिळवणं हा एक हेतू होता. So first of all I'd like to thank you BMM for calling us over here लग्न पाहावं करूनसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप प्रामुख्याने मी सांगेन की अमोल टिपणीस म्हणून ज्यांच्या थ्रू आम्ही इथे आलो आणि मोरगावकर ज्यांचे प्रोड्युसर होते, मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की अत्यंत उत्तम organisation and I would give a 10 on 10 for BMM. आणि हे नुसतंच बोलायचं म्हणून मी बोलत नाही आहे, पण खरोखरच अगदी आमच्या राहण्या खाण्यापासनं ते stage technicians, the backstage team, the technicians, the spot team. I mean, I think by far आम्ही बऱ्याच ठिकाणी अनेक इव्हेंट्स करत असतो आणि अशा ठिकाणी गोष्टी उपलब्ध करून त्या करणं आणि त्या आर्टिस्टपर्यंत पोहोचवणं आणि इतका सुंदर 3 दिवसाचा कार्यक्रम घडवून आणणं 3-4 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये is a big thing. आणि मला असं वाटतं kudos to BMM for it and all the best.